येतो मला.
नको ना यार, माझे बुक्स यूज करू.
दीदी, मला हे क्वेश्चन सांगते का गं दीदी?
ती बघ कशी हटकून करते बरं का.
नीट कर गं.
इथे इथे व्यवस्थित कर जरा, व्यवस्थित कर. इथे किती छान केलंय तसं इथे पण कर.
छोटी.
हां, स्टार पाहिजे ना? ओ, छोटी छोटी स्टार पाहिजे ना तुला? चल कर, इथे कर.
तुझी.
ते जाऊ दे, इथे कर, इथे कर, व्यवस्थित कर. हां, स्टार पाहिजे ना तुला? इथे व्यवस्थित कर. इथे पण कर.
कर ना तू अभ्यास.
तू तुझं तुझा अभ्यास कर. इथे कर, मध्ये लाईन्स दे इथे.
आम्ही गेलं बघ.
इथे कर.
कुठं आहे तू?
ई बघ इथून. हां, बरोबर आहे, चल. हां, इथून आता ही सरळ घे.
Answer
मध्ये छोटी लाईन्स दे.
मामी, स्वयंपाक.
हं?
स्वयंपाक.
झालंय.